स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभावामध्ये काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे वाढताना बघायला मिळालेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो लासलगाव निफाड सहा क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर होते तीन हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. सतरा क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती मित्रांनो चौदाशे पन्नास क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बावीस रुपये तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली होती लाल तुरीची सहाशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणचे सहा हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार शंभर रुपये एकशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती दोनशे पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी लाल तुरीची छत्तीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणचे तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून जवळपास जास्तीत जास्त तूर बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळालेला असून कमीत कमी दर होते या ठिकाणचे सहा हजार रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. आवक आलेली होती एक हजार दोनशे पासष्ट क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. दोन हजार तीनशे शेहेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे नव्वद तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ. एकशे चार क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून चोपडा. दोन क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे चोपडा.
आवक आलेली होती या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी दोनशे बावीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर बावीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. मित्रांनो नागपूर कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर आवकेत बऱ्याचशी घट होताना आपल्याला बघायला मिळत असून या ठिकाणचे सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. त्याचबरोबर कमीत कमी दर होते सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार तीनशे रुपये. या ठिकाणी देखील शंभर ते एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंत तूर बाजारभावामध्ये काल घट बघायला मिळालेली असून या ठिकाणचे जास्तीत जास्त दर होते सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा अठराशे एक्क्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट तीनशे साठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो धामणगाव रेल्वे जिल्हा आहे अमरावती सहाशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती काल. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे छेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा एकशे चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे अकरा रुपये, तर जास्तीत जास्त दर होते पाच सहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका एक्क्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजार या ठिकाणी मित्रांनो सहा हजार चारशे रुपयापर्यंत काल संध्याकाळपर्यंत मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी मलकापूर चौदाशे सदतीस क्विंटल लाल तुरीची बंपर आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला सहाशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे चाळीस. त्यानंतर बाजार समिती वणी पन्नास क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, चारशे सत्तेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे अठरा रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस. त्यानंतर परतूर तीन क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार चारशे सोळा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. या ठिकाणी लाल तुरीची पाच क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, दोनशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव, चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, वीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू, एकशे नऊ क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणचे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, चौदाशे क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आठशे क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. कमीत कमी दर निघालेले या ठिकाणचे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीला जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा हजार सातशे रुपयापर्यंत काल बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई, पांढऱ्या तुरीची वीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाच चारशे ऐंशी रुपये, तर स जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी पांढऱ्या तुरीची एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार सातशे अकरा रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो तुळजापूर, वीस क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात स्थिरता तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे घटताना आपल्याला बघायला काल मिळालेले असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.